पंडित जवाहरलाल नेहरू कॉन्व्हेंट व प्राथमिक शाळा सनगडी येथे निकाल जाहीर करण्यात आलाय. संत नरहरी शिक्षण संस्था साकोलीद्वारा संचलित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त पंडित जवाहरलाल नेहरू कॉन्व्हेंट व सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा सानगडी येथे सत्र अखेरचा निकाल जाहीर करण्यात आलाय. यात प्रथम सावित्रीबाई फुले आणि सरस्वती माता यांच्या प्रतिमेचं पूजन करून माल्यार्पण करण्यात आलं आणि कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक व मुख्याध्यापक सुरेश लांजेवार हे होते, तर उपाध्यक्ष म्हणून छत्रपाल वालोदे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये माता पालक संघाच्या उपाध्यक्षा रुपाली बारापात्रे, पालक संघाच्या सदस्य भूमेश्वरी बावनकर, सदस्य लोकेश शेंडे, अनमोल हर्षे, सखी सावित्री समितीच्या सदस्या दीक्षा जनबंधू, वच्छला निमजे, लक्ष्मी धकाते, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष विठ्ठल रोकडे, माजी प्राचार्य नारायण शेंडे, शाळा समितीचे राजकुमार नगरीकर, सदस्य चित्रलेखा श्रीरंगे, मुदस्सीर खान पठाण, राकेश सूरजबंशी, संदीप रोकडे, संजय मेंढे तसेच मेंढे मॅडम उपस्थित होते. सर्वप्रथम के जी वन ते इयत्ता चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांचा निकाल श्रेणीनुसार घोषित करण्यात आला आणि प्रथम द्वितीय श्रेणीत आलेल्या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देण्यात आल्या. या प्रसंगी पालक संघाच्या उपाध्यक्षा रुपाली बारापात्रे, दीक्षा जनबंधू, विठ्ठल रोकडे, नारायण शेंडे, छत्रपाल वालोदे, राजकुमार नागरीकर यांनी प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केले आणि पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि ज्या विद्यार्थ्यांनी प्रावीण्य प्राप्त केलं नाही त्यांनी खचून न जाता जास्तीत जास्त प्रयत्न करून आपण सुद्धा प्रावीण्य प्राप्त करून यशाचं शिखर गाठावं या शब्दात त्यांचं मनोबल वाढवले. अध्यक्षीय भाषणातून मुख्याध्यापक सुरेश लांजेवार यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि यापुढेही असेच यश संपादन करून आपले आणि आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल करा अशा शब्दरूपी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्योती कुंभारे, भारती रोकडे, मीना गोटेफोडे, सुनीता नंदनवार, कला धकाते आणि सर्व विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचं संचालन चंदा रोकडे आणि आभार राजाबाई मेश्राम यांनी मानले. जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.